हा देऊळ असा. हडे सगळी हिरवळ, सगळीकडे कोकणात नुसती हिरवळ. हडे बघा माड, हे माडाक नारळ धरले, किती माडाक नारळ धरले. तर मित्रांनो काय मग कसा काय बरा मग. तर आज आपण इलो देवगडाक, आपल्या मावशीकडे इलो. तर देवगडाक म्हणजे देवगड या लागता आणि किंजवडे या गावात पण इलो. तर हय मावशी रावता माझी आणि हय हय पण असा कोकणासारख्याच हा, म्हणजे तुमका माहितीच आहे देवगड ह्यो कोकणच हा. तर आता आम्ही इलो आणि आता आम्ही जातलो हय तिरे एक व्हाळ आसा थंय जातलो आणि नंतर मग आपण देवळात जातलो. जास्त पाणी पाऊस पडलेलो दोन तीन दिवस, त्याच्यामुळे सगळं आता पाणी इल्ला ह्याच्यात, काय म्हणतात व्हाळी व्हाळात पाणी इल्ला इल्लाय. तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही जातो, तर आता बघूया पाणी किती येता आणि देऊळ पण बघू शकता थंयला. तर तुम्ही बघू शकता ते बघा, ह्या साईडीक सगळे माड आणि फोपे लावलेले आहेत खडे आणि हैना अशी मध्ये जाऊक वाटा.
कमी झाला तरी कमी झाला. काय पाणी आता रात्री लई जाणवत. काय ते ठेव काय मी काही हिरवा समजत नाही.
<laughs>
हा
हम्म किती रे पाणी?
मग कमी झाला तरी ना. या ही लाईन दिसता बघ, हय बंधारो पूर्ण.
हा हा माहित आहे
ते पत्रे टाकले ना का पाणी पुरा फुगत जाता. गिमाडीत असा फुगलेला असता. ते पत्र्याची एक लाईन काढलेली नाही, त्यामुळे तसा दिसता आता, नाही तर प्लेन जाणार असता आता. एक लाईन काढून ती रोवली होती.
बघू शकतात किती पाणी येईल आता. हे बघा, ह्यो पूल आहे आणि हडे सगळा पाणी येईल.
तर आम्ही आता व्हाळाजवळ इलो आणि आता बघूया पाणी किती आणि त्या दिवशी पाणी किती आता तुम्ही बघलात. आता बघूया पाणी किती आता, कायच नाही पाणी बघा. ह्यो ब्रिज असा आणि हे बघा आणि ह्या बघा पाणी. त्या दिवशी होता तर पूर्ण इथे ते दगड असत, हे जे बंधारा असा त्याच्या वरना पाणी जायत होता आणि आता बघा किती पाणी आता सगळं कमी झालं आणि तेव्हा गदूळ होता सगळा पाणी, आता स्वच्छ झालेला पूर्ण, म्हणजे असं थोडाफार स्वच्छ हा पाणी म्हणजे बघा. आणि ह्या साईडीक ह्या ह्या असा पूल असा आणि ह्या साईडीक देऊळ आणि ह्या बघा ह्यांना छोटीशी वाट हा ज्या ठिकाणी हा पूर्ण दिसतंय बघा, जो बांध घातलेला तो जे हय प्लेट आणि बघा हय प्लेट ती टाकतात जेणेकरून उन्हाळ्यात पाणी अडवान अडान राहासाठी. बघा आता तर सोडलेले आहेत, प्लेटी काढलेले आहेत, तरी एक एक प्लेटी ते अजून ठेवलेले आहेत थंय. आणि हय खोल असा पूर्ण आणि हे साईडीक थोडाफार खोल हा. तर तुम्ही बघितलं जातात की त्या दिवशी खूप पाणी होतं, पूर होतो, म्हणजे खूप पाणी होतं आणि वरच्या साईडीकडे पण पाणी येतं आणि आता खूप पाणी कमी आहे. आणि हय कोण कोण ह्या असतात लोक ते ह्या पण कपडे धुवूक आणि येतात कारण जवळ पडतात त्याच्यामुळे. आणि हय देऊळ असा, तर असा की देवळाच्या बाजूकच ह्या असा जे होळ असा म्हणजे वाई असा ती असा व्हाळ असा तो असा, तर आम्ही थंय जाऊया आता. मित्रांनो आम्ही आता किंजवड्याच्या थैल्यात जवळच्या देवळामध्ये येलो. हे बघा एवढा मोठा देऊळ आहे बघा, हिना एवढा असा बघा हयपर्यंत. आणि ह्याच्यात त्या साईडीक ह्याच्याच त्या साईडीक ह्या असा जी व्हाळ असा तो असा जो आता खूप पाणी येला त्या व्हाळात. तर आम्ही आता जाऊया.
तर बघू शकतास हय जे गणपत परब हय पेंटर लिहिलेला, तिने हे जे असं ती चित्रा काढलेली आहेत ही बघा. नंतर ह्या दुसरा चित्र आणि ती बघा. आणि ह्यासाठी हय पण कोणीतरी काढलेलं आहे बघा. मित्रांनो हे बघा, असं एक भारी वाटतं कोकणातला या हे असं चलत जाणार आहे बघा. दोनवल्या सायटीन हडे गडगो बांधलेला, तो पण असो गडगो म्हणजे त्या सिमेंट बिमेंट काय मारलेलं नाही, पण नुसते असे वेगळे दगड लावले. ह्या साईडीक जसा घोडग्याक होता, तुम्ही बघलास काय माहित नाही व्हिडिओ. बघा भारी वाटतं. आणि ह्या साईडीक सगळे असे माड एकदम ते झगझगीत झगझगीत. हे बघा, हे हडे माड हडे माड, हडे सगळे हिरवं, हडे सगळे हिरवं, सगळीकडे कोकणात नुसती हिरवळ. हडे बघा माड, हे माडाक नारळ धरले, किती माडाक नारळ धरले, अरे सगळे हिरवं हिरवं ही बघा. तर मित्रांनो असा होता थोडाफार राहिला वातावरण आणि थोडाफार राहिली माहिती. तर तुमका व्हिडिओ आवडला असा तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका. ये.